नमस्कार, तर आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत पारंपरिक पदार्थ khapali Gavhachi Kheer. तर त्यासाठी आता आपल्याला सुरुवातीला लागणार आहेत खपली गहू. खपली गहू जे आहेत ते पॉलिश केलेले गहू बाजारात मिळतात, तर ते मी आणलेले आहेत. तर ते मी आता काय करणार आहे, रेसिपीला सुरुवात करण्यासाठी काय केलेलं आहे, खपली गहू जे आहेत ते आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, 2 वेळा धुवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 5 ते 6 तास काय करायचं आहे, भिजत घालायचे आहेत. म्हणजे त्यामुळं आपली खीर जी आहे ती काय होईल, मऊ होईल. गहू चांगले भिजलेले असले तर चांगले शिजले जातील आणि त्यामुळं गहू जे आहेत ते आपल्याला दाताखाली येणार नाहीत, तर एकसारखी मऊ खीर आपल्याला खाता येईल. तर मी आता काय केलेलं आहे बघा, की गहू जे आहेत ते धुवून घेतलेले आहेत आणि ते आता काय करायचं, 5 ते 6 तासासाठी मी भिजत घातलेले आहेत. आता खीर बनवण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते पाहूया. आता 5 ते 6 तास भिजवलेले गहू आहेत, त्याच्यानंतर गूळ लागणार आहे. जर तुमचे पाव किलो गहू असतील तर पाव किलो गूळ या प्रमाणात घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला खोबरं लागणार आहे, ओलं खोबरं जे आहे ते खोवून घेतलेलं आहे. पुन्हा मी तांदूळ घेतलेले आहेत, एक अर्धा वाटी होतील एवढे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ घेताना मी वासाचे तांदूळ घेतलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की खीर तर सांगितली गव्हाची आणि आता ह्याच्यामध्ये तांदूळ का, तर तांदूळ घातल्यामुळं काय होईल, आपली खीर जी आहे ती मिळून येईल. तर ती काय होणार नाही, पाणी एकीकडं आणि गहू एकीकडं असे होणार नाही. तर एक संघ होण्यासाठी मी काय घेतलेलं आहे, तांदूळ घेतलेले आहेत. वासाचा तांदूळ घेतल्यामुळं आपल्याला खीर शिजताना सगळीकडं वास पसरला जाईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय असणार आहे, खिरीची चव जी आहे ती आपल्याला चांगली येणार आहे. त्यानंतर मला लागणार आहे वेलची पूड, थोडंसं मीठ, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, मनुके, बदाम आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे ती 1 टीस्पून होईल एवढी खसखस. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी पहिल्यांदा वासाचे तांदूळ जे घेतले होते ते काय करणार आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. 1-2 वेळा आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ स्वच्छ धुवून झाले की आपण त्याच्यामध्ये 5 ते 6 तास जे गहू भिजत घातले होते ते गहू काय करणार आहे, ॲड करणार आहे. आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, परत एकदा पाणी जर आपल्याला कमी वाटत असेल तर आपण त्याच्यामध्ये काय करतोय, पाणी घालतोय. तांदूळ आणि गहू मिक्स करून घेतलेले आहेत. आता मला पाणी कमी वाटत होतं म्हणून मी पाणी काय केलेलं आहे त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. शिजताना जर पाणी कमी पडलं तर गहू आपले काय होतील, अर्धवट शिजले जातील. त्यामुळे पाणी कमी पडू द्यायचं नाही, त्याच्यामध्ये व्यवस्थित पाणी ॲड करून घ्यायचं. तर आता मी पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि आता काय करणार आहे, मी गहू आणि तांदूळ जे आहेत ते मी कुकरला एक 8 ते 10 शिट्टी करून घेणार आहे. तर आपण ते 8 ते 10 शिट्टीमध्ये चांगले शिजवून घेणार आहे. 8 ते 10 शिट्टी झाल्यानंतर कुकर पूर्ण गार झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे, आपण कुकरचं झाकण काढतोय. तर आता बघा अजूनही वाफ येते त्याच्यातून, गहू आणि तांदूळ आपले चांगले शिजले गेलेले आहेत. तर ते आता आपल्याला काय करायचं आहे, रवीनं थोडेसे एकसारखे करून घ्यायचे आहेत, एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत.
तर आता बघा इथं मी याला मिक्स करताना अजूनही काय वाटतंय ते घट्ट वाटत होतं, म्हणून मी त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी घालताना गरम पाणी घातलं तरीही चालेल, गार पाणी घातलंही तरीही चालेल. तर आता मी थोडंसं पाणी ॲड करून परत काय करणार आहे, रवीने एकसारखं घुसळून घेणार आहे. तांदूळ आणि गहू चांगले मिक्स करून झालेले आहेत. तर त्यानंतर आपल्याला आता काय करतोय, खीर बनवायला सुरुवात करतोय. तर आपल्याला ज्या भांड्यात खीर बनवायची आहे त्या भांड्यातच आता मी काय केलेलं आहे, 1 टेबलस्पून होईल एवढी खसखस घेतलेली आहे. खसखस थोडीशी आपल्याला काय करायची आहे, गरम करून घ्यायची आहे. मंद आचेवर काय केलेली आहे, खसखस जी आहे ती मी गरम करून घेतलेली आहे. खसखस घातल्यामुळे आपल्या खिरीला काय येणार आहे, चव जी आहे ती चांगली येणार आहे. खसखस जी आहे ती गरम झाल्यावर काढून घेतलेली आहे. त्यानंतर काय करणार आहे मी, त्याच्यामध्ये पातेल्यामध्ये 1 टेबलस्पून होईल एवढं काय घातलेलं आहे, तूप घातलेलं आहे. आणि तूप मी सगळीकडे भांड्याला काय करणार आहे, पसरवून घेणार आहे. तूप घातल्यामुळं खाली जी आहे ती खीर आपली काय होणार नाही, चिकटली जाणार नाही. तर आता तूप लावल्यानंतर आपण काय करायचं आहे, जे तांदूळ आणि गहू मिक्स करून घेतले होते तर ते आपण त्याच्यामध्ये काय करणार आहे, पूर्ण ॲड करून घेणार आहे. शिजवलेले तांदूळ आणि गहू जे आहेत ते मी पातेल्यात घालून घेतलेले आहेत. अजूनही मला तांदूळ आणि गहू जे आहेत ते घट्ट वाटतात, तर त्यामुळे मी काय करणार आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेणार आहे. थोडंसंच पाणी घातलेलं आहे. त्यानंतर आता काय केलेलं आहे, आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ घालण्यापूर्वी आपल्याला चेक करून घ्यायचं, आपला जर गूळ जास्त गोड असेल तर आपल्याला थोडासा गूळ कमी करायचा आहे. तुमचं जर गोड खाण्याचं प्रमाण कमी असेल तर थोडासा कमी प्रमाणात गूळ वापरायचा. तर आता मी गूळ त्याच्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. गूळ जो आहे तो माझा थोडा गोड होता जास्त, म्हणून मी कमी प्रमाणात घातलेला आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, खिरीमध्ये गूळ जो आहे तो पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. हे सगळं करताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मंदच ठेवायची आहे. गूळ घातल्यानंतर मी त्याच्यामध्ये आपण जी गरम केलेली खसखस होती ती खसखस ॲड केलेली आहे. त्याच्यानंतर 1 टीस्पून होईल एवढी वेलची पूड घातलेली आहे. परत आपल्याला त्याच्यामध्ये एक अर्धी वाटी होईल एवढं ओलं खोबरं घातलेलं आहे. खोबरं जे होतं ते मी खोवून घेतलेलं आहे. आणि आता हे सगळे पदार्थ जे आहेत ते आपण काय करणार आहे, चांगले मिक्स करून घेणार आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला ही जी खीर आहे ती जवळजवळ एक अर्धा तास होईल इतक्या वेळेसाठी काय करायचं आहे, आपल्याला चांगली शिजू द्यायची आहे. शिजवताना आपल्याला मंद गॅसवर शिजवायची आहे. आणि आता मी त्याच्यामध्ये काय घातलेलं आहे, पाणी घातलेलं आहे. पाणी घालताना खूपही घालू नका, गुळाचं परत त्याला पाणी सुटणार आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचे आहे, व्यवस्थित लागेल तसं लागेल तसं अंदाजानं आपल्याला पाणी घालायचं आहे. आता मी वरूनसुद्धा काय केलेलं आहे, त्याच्यावर पाणी ठेवणार आहे, जेणेकरून ते पाणी गरम होईल आणि आपल्याला जर आवश्यकता असेल तर आपल्याला ते वापरता येईल.
एक 5 मिनटं झाल्यानंतर मी काय करणार आहे, खिरीचं झाकण जे आहे ते काढून बघणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला खीर जी आहे अर्धा तास जरी शिजवायला सांगितली असेल तरी आपल्याला ती मध्ये मध्ये काय करायचं आहे, हलवत राहायची आहे, नाहीतर काय होईल, गूळ जो आहे तो खाली चिटकून बसेल आणि नंतर तो खीर जी आहे ती आपली करपली जाईल. तर आता मला काय वाटत होतं, खिरीला आणखी पाणी लागणार आहे, त्यामुळे मी काय करणार आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. खिरीमध्ये पाणी मिक्स केल्यानंतर मी परत एकदा चांगलं हलवून घेते. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये काय करायचं आहे, एक चिमूटभर होईल इतकं मीठ ॲड करायचं आहे. मीठ घातल्यामुळं काय होईल, खिरीला थोडीशी एक वेगळी चव येणार आहे. तर आता मीठ घातल्यानंतर पण मी परत एकदा काय केलेलं आहे, हलवून घेतलेलं आहे. तर परत आपल्याला वरून काय ठेवायचं आहे, पाणी ठेवायचं आहे. आवश्यकतेनुसार खीर जी आहे ती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. अर्धा तास होईपर्यंत शिजवताना आपल्याला काय करायचं आहे, सतत खीर जी आहे ती आपल्याला हलवत राहायची आहे. खिरीला हळूहळू काय यायला लागलेली आहे, उकळी यायला लागलेली आहे, पण अजूनही काय दिसतंय, पाणी एकीकडं आणि गहू तांदूळ एकीकडं असे दिसतात. म्हणजे आपली खीर जी आहे ती शिजायला आणखी थोडासा वेळ लागणार आहे. जोपर्यंत आपले सगळे पदार्थ एकत्र होत नाहीत तोपर्यंत आपल्याला काय द्यायचे आहे, खीर जी आहे ती चांगली शिजू द्यायची आहे. खीर जी आहे ती बघा, पहिल्या दिवशी तुम्हाला जी चव असणार आहे खिरीची आणि दुसऱ्या दिवशी जी चव असणार आहे ती वेगळी असणार आहे. खीर ही शिळी वगैरे काही जास्त होत नसते, तर दुसऱ्या दिवशीची चव जी आहे ती पहिल्या दिवशीपेक्षाही काय असणार आहे, अधिक चांगली असणार आहे. तर आता बघा, खीर जी आहे ती आपली तयार होतीये. हळूहळू काय व्हायला लागलंय, गहू तांदूळ आणि पाणी सगळं काय व्हायला लागलंय, एकसंघ व्हायला लागलंय. खिरीला चांगली उकळी आलेली आहे आणि ती चांगली शिजली गेलेली आहे. तर आता तुम्हाला काय दिसेल, थोडंसं पाणी दिसतंय खिरीमध्ये. तर आपल्याला खिरीची कन्सिस्टन्सी ज्या प्रमाणात हवी आहे त्या प्रमाणात आपल्याला काय करायचं आहे, पाणी ठेवायचं आहे. आत्ता इथं जरी खीर पातळ दिसत असेल तरी आपली थोडीशी थंड झाल्यानंतर खीर जी आहे ती काय होणार आहे, घट्ट होणार आहे. त्यामुळे आपल्याला थोडीशी काय करायची आहे, लिक्विड स्वरूपातच ठेवायची आहे. जर तुम्हाला खूपच लिक्विड पाहिजे असेल तर काय करायचं, पाणी थोडंसं आपल्याला वाढवायचं आहे. मला आता जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको, अशाच प्रमाणात हवी आहे, त्यामुळे मी पाणी तेवढंच आता आहे ते ठेवलेलं आहे. अशा प्रकारे खीर जी आहे ती आपली काय झालेली आहे, तयार झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल की त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे राहिले. ड्रायफ्रूट्स घालताना मी खीर शिजताना घातलेले नाही आहेत, तर एक खीर शिजून पूर्ण तयार झाल्यानंतर एक 5 मिनटं मी झाकून ठेवली होती आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, ड्रायफ्रूट्स जे आहेत ते ॲड केलेले आहेत आणि सगळे चांगले एकत्र करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपली खीर जी आहे ती खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही खीर तुम्ही दुधाबरोबर सुद्धा सर्व करू शकता किंवा तुम्हाला तूप आवडत असेल तर तुपाबरोबर सुद्धा सर्व करू शकता. तर मी आता एका बाउलमध्ये काय केलेलं आहे, खीर जी आहे ती काढून घेतलेली आहे. मला तुपाबरोबर आवडत होती म्हणून मी काय केलेलं आहे, वरून तूप घातलेलं आहे आणि ती सर्व केलेली आहे. तर ही होती आपली आजची खपली गव्हाच्या खिरीची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.